नमस्कार मुलांनो.
नमस्कार मॅडम.
बघा, आपण गुणाकार शिकलो की नाही? हां, आता त्याच्यावर आधारित उपयोजनात्मक एक नवीन ॲक्टिव्हिटी आज घेणार आहोत आपण. त्या संख्येने त्या संख्येला गुणणं म्हणजेच वर्ग. वर्गसंख्या कशी तयार करायची, आता हे आपल्याला हे आपल्या समोर असणारी सगळे मंडळी सांगणार आहेत. चलो निदा, बोलो.
दोनचा वर्ग, दोनचा वर्ग.
दोनचा वर्ग म्हणजे कशाचा गुणाकार केला तू?
दोन.
दोन गुणिले दोन, किती आलं उत्तर?
चार.
किती वर्ग आला दोनाचा रे? चार. आता तीनाचा वर्ग सांग. तीनाचा वर्ग बघा, तीनाचा वर्ग तीन गुणिले तीन, किती आलं उत्तर निदा?
नऊ.
नऊ. शाबास. रिहान, चारचा वर्ग करायचा तुला, तर सांग काय करशील? त्याच संख्येने त्याच संख्येला गुणायचं. चार गुणिले चार केलं तर
चारचा वर्ग चार गुणिले चार बरोबर 16.
शाबास. मनस्विनी, तुझ्याकडे पाचचा वर्ग आहे, सांग.
पाच वर्ग.
हां, पाचचा वर्ग म्हणजे त्या संख्येने त्या संख्येला गुणायचं तुला. पाच गुणिले पाच.
पाच गुणिले पाच बरोबर 25.
बरोबर. हां तनुष, सहाचा वर्ग आहे तुझ्याकडे सांगायचं, हो की नाही? तर मग सहा गुणिले सहा किती उत्तर आलं तुझं?
36.
36. सहाचा वर्ग किती आला रे?
36.
36. आता योगिता सांगशील, तुझ्याकडे कोणता वर्ग आहे? सातचा वर्ग.
सातचा वर्ग.
सातचा वर्ग.
सातचा वर्ग बरोबर सात गुणिले सात 49.
शाबास. हा यश, तुझ्याकडे कोणता वर्ग आहे? आठचा वर्ग दाखवशील आधी. योगिता, आठचा वर्ग आहे का तुझ्याकडे?
हो मॅडम.
हा दाखव आठचा वर्ग.
आठचा वर्ग बरोबर आठ गुणिले आठ 64.
64. आता तुझ्याकडे नऊचा वर्ग आहे. नऊचा वर्ग नऊ गुणिले नऊ
बरोबर 81.
81 आले. आता दहाचा वर्ग, दहा गुणिले दहा किती आलं?
100.
100. आता सगळे एकदा परत वर्ग वाचूया आपण. चलो निदा, दोनचा वर्ग, दोनचा वर्ग सांग किती?
दोनचा वर्ग चार.
चार. चला सगळ्यांनी सांगा आता. दोनचा वर्ग
चार. चार.
चार. मागच्या बाजूने. आता तीनचा वर्ग सांगा बरं. तीनचा वर्ग?
9.
शाबास. आता रिहानकडे चारचा वर्ग आहे. किती चारचा वर्ग?
16.
16. पाचचा वर्ग?
25.
25. सहाचा वर्ग?
36.
सातचा वर्ग?
49.
आठचा वर्ग?
64.
64. नऊचा वर्ग?
81.
नऊचा वर्ग?
81.
आणि 10चा वर्ग?
100.
Very good. चलो, टाळ्या वाजवा सगळ्यांनी यांच्यासाठी. छान.